म्हणजे असा की आज एवढं दानधर्म वाढलंय धर्मकार्यात, तरी सुद्धा माणसं सुखात का नाहीत, तरी माणसाला पुण्य का मिळत नाही? त्याचं कारण माणसं दान तर खूप देत आहेत, पण त्याबरोबर त्या दानाचा अभिमान बाळगत आहेत. म्हणजे देवासाठी काय दिलं की लगेच त्याचा अभिमान करत आहेत की आम्ही सप्त्यामध्ये दोन हजार पट्टी दिली, मागच्या सप्त्यात पाच हजार दिली, पुढे आम्ही यात्रेत परत दोन हजार पट्टी देणार. आणि असं जर तुम्ही सांगत बसलो प्रचार करत की मी एवढी देणगी सप्त्याला दिली, मी सप्त्यामध्ये अन्नदान दिलं, मी पंगत दिली, मी फॅन गिफ्ट दिले, मी लाईट गिफ्ट दिले, मी अमकं दिलं, मी तमकं दिलं, जर तुम्ही असं प्रचार करायला लागले, सांगायला लागले ना, तर त्याचं पुण्य नष्ट होतं बरं का, पुण्य मिळत नाही मग. आणि आजकाल असंच अभिमानीच भक्त झालेत, दान धर्म करतात, सर्व करतात, देवाची सेवा सुद्धा करतात, पण त्याचा अभिमान बाळगतात, त्यामुळं सगळं त्यांचं पुण्य मातीमोल होतं, म्हणजे पाण्यात जाती सगळी सेवा. सेवा करा तुम्ही, परंतु अभिमान बाळगू नका. आणि आजकाल अभिमानच जास्त, थोडंही देवासाठी काही केलं की अभिमान. अहो काही माणसं मी असं पाहिलं, फक्त दहा रुपयाचा बल्ब देतात देवाला मंदिरात बरं का, दहा रुपयाचा बल्ब, आणि त्याच्यावरही नाव टाकून देतात स्वतःचं. दहा रुपयाच्या बल्बावर काय नाव टाकून द्यायचं, पण देतात, ठीक आहे. काही काही माणसं पंखा दान देतात, पंखा, आणि पंख्याचे जे तीन पाते आहेत ना त्याच्यावर तीन पिढ्यांचे नाव टाकून देतात, तीन पिढ्यांचे, म्हणजे तीन पिढ्यांचा उद्धार व्हावा म्हणून. एका पोराने असंच एक पंखा दान दिला बरं का मंदिरामध्ये, आणि त्याच्या त्या तीन पात्यावर, तीन पानावर त्याने त्याच्या एका एका पात्यावर एक आईचं नाव टाकले, दुसऱ्या पात्यावर आजीचं नाव टाकले, तिसऱ्यावर पणजीचं नाव टाकले. तर असं तिघींचे नावं लिहिलेवर आणि मंदिराला गिफ्ट दिला. आता मंदिर म्हटल्यावर काय सगळं गाव येऊन मंदिरात बसतं, चोवीस तास पंखा सुरू, चोवीस तास. तिथं काय टेन्शन, तिथं कोणाला घरगुती बिल भरायचंय, तर मग चोवीस तास. आणि त्यात एप्रिल महिना, मे महिना, एवढे गरमीचे दिवस, एक सेकंद फॅन बंद नाही. एके दिवशी काय झालं, त्या पोराच्या स्वप्नात या तिघी जणी आल्या आणि त्याचा गळा धरला. त्याला म्हणायला लागल्या, मूर्खा, अरे आम्ही चौऱ्याऐंशी लक्ष योनी जेवढे फेरे मारले नाहीत ना, तेवढे दोन महिन्यात आम्ही या सीझनमध्ये एवढे फेरे झाले आमचे, गोल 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 चकरा मारून. कारण तिघींचे नाव टाकले होते ना पंख्यावर. म्हणजे सगळ्यात उंच दान म्हणजे पंखादान. तुम्हाला करायचंय उंच दान करा, पण त्याचा अभिमान बाळगू नका. आता समजा काही काही माणसं असे भागवताच्या आरतीला आले ना की असा नियम आहे की भागवताची आरती केल्यावर ताट रिकामं ठेवू नये, काहीतरी दक्षिणा टाकावी, तुम्ही भले एक रुपया टाका पण टाकावी. तर मग काही माणसं जरा जास्त दक्षिणा टाकतात. समजा एखादा माणूस पाचशे रुपये टाकतो, मग त्याला वाटतं मी पाचशे रुपये टाकले आरतीला, हे लोकांना कळलं पाहिजे ना.
मग तो आरतीच्या ताटात गुपचूप टाकत नाही, वर स्टेजवर येणार, पाचशेची नोट अशी कडक नोट घेणार, भागवताच्या भोवताली अशी ओवाळणार आणि मग ठेवणार, म्हणजे सगळ्यांना दिसलं पाहिजे की यानं पाचशे रुपये ठेवले. मग असा अभिमान असेल तर कसा देव पावेलो. सगळं दान आपलं पाण्यामध्ये जातं. आणि आपण दान करतानाही चांगलं दान करायचं. काही काही माणसं काय करतात, जेवढ्या कामातून वाया गेलेल्या नोटा आहेत ना तेवढ्या महाराज लोकांना देतात. वाया गेलेल्या, ज्या कुठं चालत नाहीत, तुकडे झालेल्या, फाटलेल्या, जोडलेल्या, चुरगुळा झालेल्या अशा नोटा. एकदा कीर्तन झाल्यावर एका म्हाताऱ्यानं माझ्या पाया पडून दहाची नोट हातात दिली. मला फार कौतुक वाटलं, म्हातारं माणूस, त्या त्यांच्याकडे कुठून पैसे येणार. वापस दिली नोट, पण म्हातारं घेईच ना. नाही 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 ताई घ्या, तुम्हालाच दिली, तुमच्यासाठी बिस्किट पुडा घेऊन खा म्हणालं, तुम्ही माझ्या नातीसारख्या. म्हटलं वा बाबा, आता तुम्ही म्हणलात ना तर उद्याच मी बिस्किट पुडा घेऊन या पैशाचे खाणार. आणि दुसऱ्या दिवशी केल्यावर घरी दुकानात गेले, ती नोट दिली, दुकानदारानं परत दिली, ताई ही नोट चालत नाही. म्हटलं का बाबा का चालत नाही? तो म्हणाला तुम्ही एकदा उघडून बघा. उघडून पाहिली तर अर्धी दहाची ना अर्धी वीसची, दोन तुकडे एकत्र केलेत, मध्यभागी चिकट पट्टी लावून, आणि ती नोट दिली. मग कसा देव पावेल, असं दान आहे. ज्यावेळेस हजार पाचशेच्या नोटा बंद झालत्या ना, त्यावेळेस माझ्यासोबत किस्सा घडला होता. ज्या रात्री मोदी साहेबांनी अचानक सांगितलं, रात्री मला वाटतं आठ साडेआठच्या सुमारास सांगितलं असेल, आणि आम्ही कीर्तनाला गेलतो त्या दिवशी, मला माहीतच नव्हतं की हजार पाचशेच्या नोटा बंद झाल्यात. त्या दिवशी गावकऱ्यांनी अख्खं पाकिट पाचशेच्याच नोटा भरलं होतं, मला नव्हतं माहीत. आणि घरी गेल्यावर कळलं तेव्हा असा पश्चाताप झाला. त्यांना विचारलं, ते म्हणतात बँकेमध्ये टाका आता. पण असे लोक निघाले, दान करतात पण मग अशी फसवणूक करतात किंवा त्याचा अभिमान बाळगतात, म्हणून त्याचं पुण्य मिळत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.